आ आहा.
तर पाण्यात पाय सोडून बसायला किती छान वाटतं ना.
<laughs>
परत कोण घालेल असू द्या,
जाऊ दे.
कळतच नाहीये आज नेमकं काय सुंदर दिसतंय, तू की चंद्र.
ओ
चल, तुझ्या चंद्राला काय खळी पडते?
वातावरण निर्मिती करण्याच्या नादात दिवसा ढवळ्या चंद्र आणलाय आपण.
असू दे रे.
पूलमध्ये जाऊया?
असंच या कपड्यात?
हो, मला चालणार आहे, मी नाही सोडणार, मी जाईन पूलमध्ये.
अरे किती उतावळपणा.
असंच असतं आयुष्यभर, ज्यांनी स्वतःला असं जपून ठेवलेलं असतं ना, मोक्याच्या क्षणी ते उधळतात.
लोक आहेत आजूबाजूला, थांब.
मग असू दे की लोक असली म्हणून काय झालं, हक्काची बायको आहे माझी. हा, आणि माझा फोकस एकदम क्लिअर आहे. कॉलेजमध्ये असताना अभ्यास अभ्यास अभ्यास, आता लग्न झालंय म्हटल्यावर हनीमून हनीमून. जाऊया का पाण्यात?
जाऊया काय?
चालेल, मी पटकन शॉर्ट्स बदलून आलो. हा हा, सॉरी, हा सॉरी सॉरी सॉरी, चुकून धक्का लागला.
ए, ए, पृथ्वीक प्रताप,
हो
प्रियाचा नवरा.
हो,
<laughs>
हसायला काय झालं?
तू इथे काय करतोय?
तू ओळखते का यांना?
हा माझा एक्स बॉयफ्रेंड,
वा वा वा.
The king of आळस फ्रॉम दादर, ओंकार राऊत.
प्रिया, हा माणूस आज आपल्या हनीमूनच्या दिवशी इथे काय करतो इतक्या लांब?
काय करतोय रे?
सांगतो थांब जरा.
हा भाई ओ
रद्दी घेऊन आला.
लाज नाही वाटत तुला?
हा?
हा, लव्ह लेटर्स घेऊन आलायस माझ्या नवऱ्याला ब्लॅकमेल करायला?
ए येडे.
ए ए सगळं माहितीये माझ्या नवऱ्याला, काय आहे ना? सगळं सांगितलंय की ना मी तुला, सगळं आपल्याबद्दल सगळं क्लिअर आहे की नाही? सांग त्याला, सांग त्याला, बघतोयस का? त्याला सगळं माहितीये काय? ए सांग, सांग त्याला.
मला सगळं माहिती आहे, पण ते सगळं सगळंच आहे की नाही याची खात्री नाही. ये बोल.
सांगते.
तुला काय सगळं सांगू मग आता? ऐकायची ताकद आहे तुझ्यात, पचवायची हिंमत आहे?
असं काय काय केलंयस तू की जे मला पचणारच नाहीये?
विश्वास ठेव ना बायकोवर.
आहे.
हनीमूनला आलोय की नाही रे आपण, मग ठेव ना विश्वास.
हो हो, आहे आहे,
सांग त्याला की तुला सगळं माहिती आहे.
मला सगळं माहिती आहे, तिने मला सगळं आधीच सांगितलेलं आहे.
येडे आहे, तुला काय माहित नाही काय चाललंय हिच्या बरोबर ते. आणि तुझे लव्ह लेटर ना आपण लहान पोरांना शेंबूड पुसायला पण दिलेत, कळलं ना? मला सांगतेय, तुझे त्या बदाम काढलायस ना त्याच्यावर शेंबूड लागलाय आता लहान पोराचा. आणि हे लव्ह लेटर नाही ती, ही लव्ह बिल आहेत, लव्ह बिल.
काय
सगळा खर्च काढलाय, पण घे घे घे, आपण लिहून काढलाय विसरायला नको म्हणून. बाई घे घे. पहिला श्याम सुंदर वडापाव वाले, दिवसाला 10 रुपयाचे 2 वडापाव गुणिले 570, 10,300 रुपये.
ओ.
नंतर मोठे Goswami panipuri shop, Tuesday Friday Wednesday 40 रुपयाची एक प्लेट इंटू 270, 10,800. आणि नंतर शनिवारी रोज 5 पाकिट बॉब्या, 70 इंटू 50, 3,500 रुपये. आत्ताच्या आत्ता रोकडा काढ भाई लगेच.
एकच मिनिट, हे सगळं काय आहे?
माझं खाणं काढतोय तो.
हा?
लाज नाही वाटत तुला? हा? ए खायचे पैसे मागतो, हिशेब मागतो, लाज नाही वाटत?
लाज नाही कशाला लाज कशाला वाटायची भाई? आता हिने आपल्या पैशाचा खाल्लं तर पैसे नाही मागणार आपण.
मग काय पैसे मागशील गर्लफ्रेंड कडे?
ए भाई, पैसे मागणार आपण गर्लफ्रेंड कडनं, आपल्या आपल्या हिस्स्याचे नाही मागत आहे आपण, हिच्या हिस्स्याचे मागतोय ना, चालणार आहे ना दिलेलं. काय भाई बरोबर आहे ना?
एक मिनिट,
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक मिनिट. ए ए ए भाई, ए ऐक माझं, तरी ना घरी ज्या चारायचीस ना ते काढलं नाही अजून, ते काढलं ना भाई जिंदगी चली जाएगी तेरी पैसा देते देते.
पण माझं
ए ए ए जिंदगी, ए माझ्या घरी येऊन चरलंस ते काय?
मला सांगतेय काय काय जिंदगी? ते वाकलं काल रात्री, अख्खं काढलं पोटात, बोटा घातली आणि वाकलं ते. बोल आता काय घरी सांगतेय.
मग मी ठेवलंय बॉडीमध्ये, जिरवलं नाही माझं.
अरे पण घरचे पैसे आपण मागतच नाही ना.
अरे पण मी काय ठेवलंय बॉडीमध्ये?
घरचे पैसे आपण मागतोय, आपली संस्कृती आहे की नाही, अतिथी देव देव आहे, मग आपण करणार ना.
नाही, पण
मग मला सांगते ए शुद्ध लेखन मला सांगू नको तू, तिला पैसे द्यायला सांग मला.
अतिथी देवो भव. नाही, पण माझं म्हणणं इतकंच आहे की म्हणजे
काय?
काय
लोक भांडणात खानदान काढतात, तुम्ही खाणं काढताय असंही आणि असंही, तर ते तसं नका करू.
अरे अरे
मला काय ना खूप गलिच्छ लेवलला चाललंय सगळं.
काय ना काय करू रे? काय
म्हणजे काय, एक लक्षात घ्या, तुम्ही एकेकाळचे
काय
हे होतात ना तुम्ही, हां होतात तुम्ही, हो तुम्ही होतात, हो मला हे नका बोलू सतत, हो तुमचं होतं मला माहिती आहे,
प्रेमी अफेअर होतं आमचं, रिलेशन लपड झेंगाट आमचं होतं ते. ए भाई पण तू घाबरू नको आता, काय नाही हे प्रेम बीम वगैरे.
पण मग तुम्ही असं गलिच्छ लेवलला नका नका.
अरे पण खाणे काय नाही रे हिच्या बरोबर, कसमे वादे प्यार वफा बाते बातों का क्या, कोई नहीं किसी का, जाते रातों का क्या.
अरे ए गाना चालीत गा ना, हिम्मत असेल तर चालीत गा ना.
अरे माहित नाही ना आपल्याकडे राईट साईड का ते, नाही तर काय असतं मी गाते सांगते. मला पैसे दे तू रोकडा ठेवी ते आताच्या आता, पण डोकं नको फिरवू.
कसला रोकडा? ए तू माझा डोकं नको फिरू. चल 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 चल, ए चल, ए चल, ए चल,
चल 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 चल
ऐका ना,
ए चल, चल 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 चल.
चल चल.
एक एक मिनिट, एक मिनिट, कॉन्टेंट काहीच नाही, फक्त चल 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 एवढंच होतं. एकच मिनिट थांबा.
ए भाई, ए भाई तू मला 15,000 रुपये दे आत्ताच्या आत्ता.
ए कसले 15,000?
दर उन्हाळ्यात ही 4-4 वेळा सीताफळ आईस्क्रीम खायची. कुठला सीताफळ आईस्क्रीम 4-4 वेळा ही हिचं अख्ख्या खानदार बाय टंगटंगच्या कुल्फीवर जागला. ही सीताफळ आईस्क्रीम खाणार.
ए
नका बोलू, ती माझी बायको.
काय खाणार तू? काय खाणार? ही खाणार टेंडर कोकोनट खाणार. ही बापानी कधी कोकोनट ऑइल लावलं नसेल, ही खाणार. भैया मलाई ज्यादा तो करणारी, ही टेंडर कोकोनट खाणार. ही मला सांगते लय बोलतोय ओंक्या वगैरे करू नकोस.
तुला लय बोलतोय ओंक्या.
गप घे. मला सांगते काय
ऐका ना, काय मला कळत नाही काय चाललंय. मग मी खरं तर हनीमूनसाठी आलोय ना, आमचं परवाच लग्न झालेलं आहे. मग असं वाटतंय की मी बाटली आणली आहे डिओड्रंटची, वास घेतायत दुसरेच, मला कळत नाही.
अरे पृथ्वी
काय बोलला रे? काय बोलला? एक मिनिट भाई, 26,000 रुपये काढ
सॉरी सॉरी सॉरी, मी उदाहरण दिलं.
अबे
भाई. भाई चुम्मा रे.
ए ए पप्प्या देऊ नको त्याला, नाही तर त्या पण मागशील परत आणि त्या नाही देणार मी तुला.
ए ए गप्पा घ्या, ह्याच्या पप्प्या कोण मागताय परत? 25,000 रुपये काढ मला. चार चार डिओड्रंट नव्हते घेतलेस महागातले?
गिफ्ट दिलेलेस तू मला, कळलं ना?
तू सांगितलेस ना मला की दे दे हे दे हे दे. हिला स्टेशनचे चालत नाही, हिला मॉल मधले पाहिजे डिओड्रंट भाई. आणि कुठला मॉल? साऊथ मुंबईतला मॉल, आपला दादरचा पण नाही चालत हिला. हिचं अक्का खांदात बगल्यात अगरबत्ती फिरवताना बाहेर पडतं, हिला फॉरेनचं पाहिजे.
तुला बोल.
ये गुलाम नको करू, मला पैसे दे.
ऐ बघ, ऐक ऐक ऐक, हे बघ, हे बघ.
प्रिय,
हा हा ना, हा ना, हा ना रिलेशनशिप मधलं काहीही काढतोय. हा तू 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 वाटेल ते बोलतोय सोंकू.
गप्पा ओंकू बोल. ए
ए
आपला नाता नाही आता, लाडात बोलायचा नाही, ओंकार बोलायचं मला. डोकं फिरवू नको, पैसे द्या मला.
पैसे नाही देणार. चल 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 निघ.
तू चल गे, चल गे, निघ गे, चल गे.
ए चल, ए चल चल, ए चल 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 बोल चल.
मला सांगते निघ चल, तू निघ चल.
पृथ्वी, पृथ्वी, अरे तू तू ना काहीही बोलतोय. म्हणजे मी असं केलं होतं, पण आता तू पैसे मागेल का? तू बोल ना, माझा नवरा म्हणून काहीतरी बोल ना.
मी काय बोलू? मला घ्या तरी स्किट मध्ये. बघ ना बोलेन. मी स्किट करायला आलोय का राणी मी होणार आहे यांच्याकडे केस कापायला आलोय, माझं मला कळत नाहीये.
वा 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 वा.
पृथ्वी
मला वाटलं होतं राणी ही होणार, अरे पण ही तर दुसऱ्याच कॅरमची क्वीन आहे, हिचा कव्हर पण मी नाहीये. काय करायचं मी? हा, एकच गोष्ट घडते इथे, मी मधुचंद्राला आलेलो आहे आणि राणी मी होणाराची लेखिका मधुगंधा आहे.
नाही.
फक्त मधु मधु जुळतंय, पण त्याने काहीच होत नाही ना, वाक्य पूर्ण होत आहे ना विनोद पूर्ण होत आहे.
काय बडबडतोय
चॅनल बोललं प्रमोशन कर म्हणून करतो.
येडाय काय रे?
आता माझा तो आटापिटा सुरू आहे प्रमोशनचा, तो यासाठी सुरू आहे कारण नाहीच येते चला आपण असहाय्य झालेलो आहे मी.
पृथ्वी?
जसा मी इथे एक नवरा म्हणून असहाय्य आहे, कारण मी पहिल्या दिवशी माझ्या बायकोला हनीमूनला घेऊन आलेलो आहे आणि तिचा एक्स बॉयफ्रेंड आलेला आहे जो मला हिशोब मागतोय माझ्या बायकोवर त्याने केलेला, जो खरं तर तिची गर्लफ्रेंड असताना त्याने केला होता.
हो पण
याच्यात माझं काय आहे
ए गपरे येड्या, डोकं बिकं सनकलाय काय रे तुझा?
ए थांब रे जरा, थांब. हे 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 बघ पृथ्वी, ऐक माझं.
प्रिया? मी
ह्याचं काहीही मनावर घेऊ नकोस. मी याला सुद्धा खूप काही दिलंय.
दोन वाक्यांना अर्थच नाहीये. ह्याचं मनावर घेऊ नको, मी याला खूप दिलंय.
अरे अरे म्हणजे
तू नको रे टेन्शन घेऊ.
अरे हा हिशेब.
ए, तू टेन्शन घेऊ नको. तू काय दिलं का आपल्याला?
ए, तू एवढा हिशेब मागतोयस, मी दिलेल्या गोष्टींचा काय नाही?
काय दिलं तू आपल्याला?
शर्ट नाही दिला तुला?
कुठला शर्ट ग?
आता कुठला शर्ट तो मी दिलाय ना, त्याचा हिशेब कसा ठेवशील तू?
तो शर्ट सांग, कुठल्या ब्रँडचा शर्ट होता सांग, किती पैशाचा शर्ट होता सांग,
मग?
सांग प्रिया.
सांग ना सांग. आता कशी 12 गाडी बाहेर काढतो बा हिची मी.
तान तान आठवते.
सांग ना सांग, कलर सांग. हा कॉटन होता, लेनिन होता, काय होता सांग.
ए.
हाफ होता, फुल होता, सांग ना. अरे लवकर सांगा बाई, टाइम नाही आपल्याकडे.
तुझ्या विसरले मी गोष्टी तुझ्या, मला लक्षात नाही त्या.
माझ्या लक्षात आहेत पण, कळला ना? हिच्या भावाचा शर्ट आणून दिलेला मला, तो घालत नाही म्हणून. इथे डाग होता डाळीचा. मी विचारलं हा डाग कसला, तो काय म्हणते ब्रँडचा लोगो आहे. ब्रँडचा लोगो. मी काय धोत्रात इन करणारा वाटलो काय ग तुला?
ए
ब्रँडचा लोगो हिच्या खानदानाने ठेवलाय, बेंबी आणि छातीच्या मध्ये ब्रँडचा लोगो. येडी कुठली. ह्याचा मशीन मध्ये टाकला शर्ट, ब्रँडचा लोगो, 8 बटन निघाली सगळी. काढ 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 काढ, घराची रसवंती करून टाकलेली हिच्या शर्टनी माझ्या, माहितीये?
लय बोलतोय, लय बोलतोय.
अरे भाई तुला माहित नाही ही कोण आहे राजा, तू आगीत हात टाकलायस.
ए
तुला माहित नाही शेकोटी म्हणून जवळ गेलायस, कंबळ जळलं ना तुझं, संपला भाई तुझ्या.
मग मी नाही कंबळ जाळणार.
अरे तुला ना धन्यवाद आहे, तू सगळ्या मुलांचा एक ओझं घेऊन टाकलाय स्वतःवर, माहितीये?
प्रिया हा सगळं काय बोलतोय प्रिया?
काय तू याच काय?
मग हे सगळं काय बोलतोय हा?
तू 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 एक तर नीट बोल, माझा नवरा आहे तो, कळलं ना?
ए मी नीटच बोलतोय त्यासाठी. हे काय नीट बोलायचंय?
ए नव गप्प बस बोलतोय.
नवरा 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 म्हणे.
मलाच कळत नाही आता मी कोणाशी लग्न केलंय. माझी बायको, तिचा कोणतरी बॉयफ्रेंड तो हिशोब मागतो.
असं नको.
खरं तर आता मी माझ्या बायकोसोबत आहेराचा खर्च करत बसणं अपेक्षित आहे.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना पृथ्वी, या सगळ्यासाठीच मी तुझ्याशी लग्न केलंय रे.
अरे पण मी कोणाशी लग्न केलंय?
You are my, अरे you are my only solution, you are my only hope.
ही दोनच वाक्य पाठ आहेत तिला इंग्लिश मधली, तेच बोलते सगळ्यांना. तू उगाच हे नको होऊ, माहितीये?
गप्पा बस.
मी प्रेमात होतो रे हिच्या.
अरे तू आहेस,
अरे
मी आहे.
तू तुझ्या गोड खळीवाल्या पिऊच्या प्रेमात आहेस.
नको त्या खळ्यांच्या नादी लागू बाई. गालावर कळी दुनिया गेली बळी, अशी हालत आहे हिची. खळ्या नाही आहेत त्या, नरकाची दोन दारं आहेत, माहिती आहे काय? बाबा लांब राहा.
स्वतः कितीदा तोरण बांधलंयस त्या दारांवरती?
अरे नशीब फुटलेलं माझं म्हणून बांधायला आलो, तुझ्यामुळे फुटलाय नशीब माझं.
मग फुटलाच आहे तुझं नशीब.
आली मोठी सांगायला.
आली मोठी सांगणार, चला येत चल.
ए गपगा सायकल तोंडे जा तिकडे जा, चल मला नका सांगू.
ए
भाई काय आहे,
एक मिनिट, तिला नाही बोलायचं आहे. <laughs> दिसते तशी,
येडाय काय रे तू? हा नाही बोलायचं काय?
पण नाही बोलायचं तिला असं.
भाई तुला एक सल्ला देतो, हा सगळा हिशोब आहे ना वेळच्या वेळी लिहून ठेव, नाही तर काय होतं डिवोर्स होतो, मग आपण दोन दोन भरतो, मग सगळा हिशोब जातो. हा मी का सावध झालो भाई, ही माझ्या आधीचा जो हिचा बॉयफ्रेंड होता पम्या, त्यांनी मला सांगितलं हिशोब ठेव, आणि तो का सावध झाला, त्याच्या आधी जो हिचा बॉयफ्रेंड होता श्रम्या, त्यांनी त्याला सांगितलं.
गप्पा बस ना.
कळलं काय?
चल ना.
आमच्या तिघांचा व्हॉट्सॲप ग्रुप पण आहे, खळीचे बळी नावाचा. आमच्यातलं बेटिंग झालं भाई, तू 2 महिन्यात येतोय त्या ग्रुपमध्ये. ऐक माझं, ब्रेकअप 11 वर तुझी टीम लावली आहे आपण.
एक मिनिट,
ऐक माझं, तू येणार 2 महिन्यात.
चल ना, नको पृथ्वी.
एक मिनिट प्रिया थांब. नाव काय म्हणाला तुम्ही? पम्या म्हणजे प्रथमेश शिवलकर आणि श्रम्या म्हणजे श्रमेश बेटकर.
काम्या. हा मग
चल अरे
आता हे चित्र काढू, चित्र.
बस, बाकी सगळं सहन केलं असतं मी, पण यांच्याबरोबर अफेअर?
पृथ्वी,
कला क्षेत्रातले दोन कुंठित कलाकार, त्यांच्यासोबत अफेअर
आपलं पण तेच झालं होतं.
मला नाही पटलेलं आहे. मी सगळं सहन केलं असतं, पण प्रथमेश आणि श्रमेश सोबत अफेअर मला हे पटलेलं नाही.
पृथ्वी अरे असं काय करतो?
ए मित्रा ऐक, माझा व्हॉट्सअपचा नंबर घे, मला आत्ता ऍड कर.
हा भाई नंबर सेंड मार,
मी पण सगळा हिशोब तुला आत्ताच आत्ता पाठवतो व्हॉट्सअपवरती.
No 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 no.
चल +91.
नंबर सेंड मार, +91.
ए पुपू पुपू
चल हट हट, तू जा तुझ्या पप्पांना सांग. पुपू पुपू चल.
हा भाई आपल्याला हिशोब पाठवा सगळा.
पुपू, चल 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 चल.
चल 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 चल.
ए घे नंबर घे.
आता कोणाची मी राणी होणार?